एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याऐंशी एक, अकरा, एकवीस, पस्तीस, चाळीस.
पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये. बारा पंधरा वीस रुपये. एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. चाळीस रुपये.
डबल ए. दोनशे अठ्ठावन्न.
पंचावन्न साठ रुपये.
पासष्ट,
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याऐंशी, नव्वद.
पंच्याऐंशी नव्वद रुपये.
सुपर.
दोनशे अक्कावन्न पंचावन्न साठ रुपये.
पासष्ट,
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सुपर.
तुला दोनशे दहा पंधरा वीस रुपये.
एकवीस, बावीस.
एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
पस्तीस, चाळीस.
चाळीस रुपये.
डबल ए.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये.
एक, दोन.
एक दोन पाच दहा रुपये.
अकरा, एकवीस, बावीस.
बारा पंधरा वीस रुपये. बावीस पंचवीस तीस रुपये. एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
एक्केचाळीस, डबल ए.
एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
दोनशे रुपये.
त्याला दोनशे रुपये. पाच दहा पंधरा वीस रुपये.
पंचवीस तीस.
पस्तीस चाळीस पन्नास रुपये.
एकावन्न, एकसष्ट, सत्तर.
बावन्न पंचावन्न साठ रुपये. एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. सत्तर रुपये.
एन मार्का.
त्याला दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये.
एकावन्न,
बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये.
एकाहत्तर, ऐंशी.
एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये. ऐंशी रुपये. मला दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये. एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये.
एकाहत्तर, बहात्तर.
बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
के मार्का.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये. एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये. एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
सत्तर, सुपर.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये. दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एकावन्न पासष्ट, सत्तर.
बावन्न पंचावन्न साठ रुपये. पासष्ट सत्तर रुपये.
एकाहत्तर, ऐंशी.
एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये. ऐंशी रुपये.
के मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये.
एकसष्ट, सत्तर,
एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. सत्तर पंच्याहत्तर रुपये. ऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी, के मार्का.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये. दोनशे एकावन्न रुपये. बावन्न पंचावन्न साठ रुपये. एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
सत्तर एक्क्याऐंशी, सुपर.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये. ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
ही दोनशे अठ्ठावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये.
पासष्ट सत्तर.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याऐंशी नव्वद रुपये.
सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये.
पासष्ट
सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एक्क्याण्णव सुपर.
एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
इथं अठरा इथं का?
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये.
पासष्ट,
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी, सुपर.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव डबल बी.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
हो का बरं का बरं पिशवी का शेतकरी आहे की इथे आहे का कोणतं का पिशवी आता येतो पुढं आता वाच.
दोनशे एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर पंचा के मार्का बियर वारदार टाक मध्ये.
तिकडली घे पिशवी. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर पंच एक्क्याऐंशी ब्याऐंशी. हॅलो, बोलिए.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये
ठीक है, मैं बात करता रुको. डबल बी डबल बी बात करता, नीलाम चालू है बात.
तीनशे दहा रुपये.
काय आलं?
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये.
एकसष्ट एकसष्ट सत्तर पंच एक्क्याऐंशी ब्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी सुपर.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये.
एकाहत्तर बहात्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एल मार्क के मार्क दिए.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी सुपर.
दोनशे अकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे अकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर. दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर एकाहत्तर बासष्ट के मार्का. दोनशे अकावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी शहाऐंशी सत्तर सुपर.
चला दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याऐंशी नव्वद सुपर. हे किती गोळे आहे? दोनशे नव्वद रुपये मा डबल बी.
दोनशे दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर. दोनशे अकरा पासष्ट सत्तर पंच्याऐंशी नव्वद सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद रुपये. दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
एकाहत्तर बहात्तर एन मार्क एक वय हो पंचवीस नाही का?
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
सुपर मार्क.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये.
एकावन्न बावन्न पासष्ट सत्तर के मार्का.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न एकाहत्तर बहात्तर एन मार्क.